सोलापुरात स्मार्ट सिटीचा स्मार्ट कारभार उघड. गुरुनानक चौक ते कुमठा नाका रोड दरम्यान डिवायडर करून त्यामध्ये पथदिवे बसवण्यात आले आहेत. दरम्यान कुर्बान हुसेन नगरजवळ अनेक दिवसांपासून मोठे खड्डे पडल्याने नागरिकांना व वाहनधारकांना याचा नाहक त्रास भोगावा लागत आहे. आज अचानक झालेल्या अवकाळी पावसाने सदर खड्डे पाण्याखाली गेल्याने वाहनधारकांना सदरील खड्ड्यांचा अंदाज न आल्याने 2 ते 3 मोटारसायकली घसरून पडल्याचे प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आले. यावेळी पुढील धोक्याचे गांभीर्य ओळखून अपघात टाळण्यासाठी व कोणत्याही वाहनधारकांना हानी पोहोचू नये याकरिता भर पावसात भिजत येथील स्थानिक महिला राजश्री बनसोडे चलवादी यांनी आपल्या सुनेला सोबत घेऊन घरातील लाकडी वासे, दगड व बकेट ठेवून त्या खड्ड्यांच्या लगत वाहनधारकांना व नागरिकांना दिसतील अशा ठिकाणी सुरक्षा कवच तयार केले, जेणेकरून वाहनधारक त्या खड्ड्यात पडणार नाहीत. दरम्यान ही बाब आमच्या लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनलच्या निदर्शनास आली असता तात्काळ संबंधित महापालिकेच्या अधिकाऱ्यांना फोनवर सदर खड्ड्यांविषयी माहिती देण्यात आली. लवकरात लवकर खड्डे बुजवून वाहनधारकांच्या व नागरिकांच्या जीवितास धोका होणार नाही असे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले.